नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. या ठिकाणी मी भैयासाहेब कांबळे आणि भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड साहेब हे थोडं बोलतील.
मी अशोक दत्तात्रय गायकवाड, भीमशक्ती सामाजिक संघटनेचं काम करतो. मी 18/7/2024ला तहसीलदार व मोहोळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं की 11 नंतर लांबोटी परिसरात जे हॉटेल्स आहेत ती बंद करण्याचं निवेदन दिलं होतं. कारण का की इथं गावगुंडांचा आणि बाहेरून येणाऱ्या लोकांचा काही नशेबाज लोक आहेत, ते कुठं काही गुंड काही डील चालते तिथं 2 नंबरच्या वगैरे, त्यासाठी हे हॉटेल बंद करण्याचं निवेदन दिलं होतं. मी 25 तारखेला परत उपोषणही धरलेलं होतं. तर मोहोळ PIने मला लेखी निवेदन दिलेलं आहे आणि की बाबा आम्ही 11 नंतर बंद करू. निवेदन देऊन म्हणजे 25 तारखेला सोडून आज 27 तारीख आहे, तरी 11 नंतर इकडं हॉटेल चालू असते.
बोला.
लांबोटी परिसरामध्ये या ठिकाणी पोलीस प्रशासनाने 25 तारखेला आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना पत्र दिले होते की तुम्ही ह्या ठिकाणी हॉटेल 11 वाजेपर्यंत चालू असावं. पण ह्या आता आपण पाहताय 12 पण वाजले तरी पण आज ह्या ठिकाणी हॉटेल चालू आहे. म्हणजे नियम अटी वगैरे यांना लागू नाहीत. ह्या ठिकाणी मिलीभगत आहे का असं ह्या ठिकाणी दिसतं. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकताय 12 वाजून 12 मिनिटं झाली. ह्या ठिकाणी टाईम बघा तुम्ही, 12 वाजून 12 मिनिटं झालेले आहेत, तरीसुद्धा ह्या ठिकाणी हॉटेल चालूच आहे.
ते पोलीस प्रशासनाने दिलेलं पत्र जे आहे ते पत्र ओपन होतं का तुमच्या मोबाईलमध्ये? काय जेवण काय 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 केलं?
जेवण होय, झुणका भाकरी.
जेवण चांगलं होतं का? आम्ही जेवण चांगलं मिळतं का इथं ते चौकशी करायला.
जेवण काय आपलं आहे म्हणायचं बरोबर.
हां, नसण्यापेक्षा आहे. आता किती वाजले म्हणलं?
12 वाजून 10 मिनिट.
12 वाजता. कुठनं आला हो तुम्ही?
मी इकडे ह्याच्यावरनं, कराडवरनं.
कराड. आता चालला कुठं?
हैदराबाद.
हैदराबाद चालला. बरं. जेवण गरजेचं आहे आणि चांगलं मिळायला पाहिजे जेवण हे म्हणालो, त्यासाठी तुम्हाला विचार बाकी.
आता भात नाही काय नाही आपलं आता.
हां, आधार थोडा.
आधार म्हणून आपलं.
<laughs> ठीक आहे, ओके, धन्यवाद. काय नाव तुमचं?
सुनील अडके.
सुनील आडके. ठीक आहे. गाडी कुठली आपली?
गाडी कोल्हापूर.
हां हां, हे ट्रक आहे काय?
नाही, टेम्पो.
हां, हे आयशर. ठीक आहे, ओके.
ह्या ठिकाणी मी तुम्हाला पत्र वाचून दाखवतो. म्हणजे पोलीस प्रशासन या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. विषय लांबोटी तालुका मोहोळ येथील हॉटेल रात्री 11 नंतर बंद करण्याबाबत. संदर्भ आपले दिनांक 18/7/2024 रोजीचे निवेदन अर्जानुसार रात्री 11 वाजता नंतर सुरू असलेल्या हॉटेल बंद करण्यात येत आहेत. तसेच यापूर्वी रात्री उशिरा चालू ठेवलेल्या हॉटेलवर कायदेशीर खटले भरून कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच यापुढील काळात सुद्धा लांबोटी तालुका मोहोळ येथील रात्री 11 वाजता नंतर सुरू असलेली हॉटेलचे चेक करून संबंधित नंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. निवेदनपत्रामध्ये 11चा टाईम असून सुद्धा तरी आता 12 वाजले तरी पण हॉटेल ह्या ठिकाणी चालू आहे, तरी शासनाकडं वेळच नाही आहे. या ठिकाणी एकही पोलीस कर्मचारी फेरा मारत नाहीत, ह्या ठिकाणी चेकिंग करत नाहीत, ह्या ठिकाणी 2 नंबर चालतं का चालतं ह्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीत. पोलीस प्रशासन रात्रीच्या वेळेस झोपतं का असे जनतेला दिसून येत आहे.